या बातमीचे प्रायोजक Spice and Ice Events Solapur.
Shivyog Siddharameshwar यांच्या शिवयोग समाधीवरील श्री कपिल सिद्ध मल्लिकार्जुन लिंग व सिद्धरामेश्वर लिंग योगीनाथ लिंगास मागच्या आठवड्यामध्ये कांतीलेपन अर्थात वज्रलेप टवन काम चालू होते. ते काम पूर्ण झाले असून आज रोजी रविवार शालिवाहन शके एकोणीसशे पंचेचाळीस शोभन नाम समस्त मार्गशीर्ष मास कृष्णपक्ष एकादशी तिथी रोजी दिनांक सात एक दोन हजार तेवीस रोजी रुद्राभिषेक मंत्रघोष महाआरती करून श्री जगद्गुरू श्री श्री एक हजार आठ जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन विश्वराध्य शिवाचार्य महास्वामीजी काशी वाराणसी यांच्या हस्ते पूजनाने करण्यात आले.
ओम कुटिल विद्या करवराजयोगी गरवर्णाय नमः. ओम विद्युत प्राणदायकाय नमः. ओम भोगवासव गंधर्व कृष्णामुख शापद्वारकाय नमः. ओम नरकुंडपति विल्लेश ममय द्वारकाय नमः.
रविवारपासून मंदिर दर्शनासाठी खुले करण्यात आले आहे. सर्व भक्त भाविकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर देवस्थानचे अर्चक पुजारी समस्त हब्बू मंडळी यांनी केले आहे.
ಮನುಜ ಜನ್ಮವನು ತೊಟ್ಟಿಹೆವು, ಮನುಜ ಜನ್ಮವನು ತೊಟ್ಟಿಹೆವು, ಘನ ಮಹಿಮರ ಪಥ ಬಿಟ್ಟಿಹೆವು, ಮನದಹೀನ ಗುಣ ತೊಡದಿಹೆವು, ಮುನಿ ವಂದನೆ ನೆನೆಸುತ್ತಿಹೆವು. ಶಿವಮಂಗಲವನು ಕೊಡು ಬೇಗ, ಶಿವಮಂಗಲವನು ಕೊಡು ಬೇಗ, ಭವದೋ ಕರಿಗಳಲೋಹೆ ಬೇಗ, ಭುವಿಗವತರಸಿದ ಕಾರಣವಾ ಜಗದೊಳು ನೆನೆಯುತ ಗುರುದೇವ. ಹುಟ್ಟಿ ಹುಟ್ಟಿ ಸಾಯುವದ ನೋಡಿ, ಹುಟ್ಟಿ ಹುಟ್ಟಿ ಸಾಯುವದ ನೋಡಿ, ಕಷ್ಟ ತರಸಿ ಬಹುಚರಸಾಗಿ, ದುಷ್ಟರೆನೆಸಿಕೊಂಬುದು ನೋಡಿ, ಶ್ರೇಷ್ಠರ ನೆನೆಯುತ ದಯ ತೋರಿ. ಶಿವಮಂಗಲವನು ಕೊಡು ಬೇಗ, ಶಿವಮಂಗಲವನು ಕೊಡು ಬೇಗ, ಭವದೋ ಕರಿಗಳ ಲೋಹೆ ಬೇಗ, ಭುವಿಗವತರಸಿದ ಕಾರಣವಾ ಜಗದೊಳು ನೆನೆಯುತ ಗುರುದೇವ.
ಗುಣಗಳೆಲ್ಲವ ಮರಸಿ, ಇಟ್ಟ ಗುಣಗಳೆಲ್ಲವ ಮರಸಿ, ಸೋತ ಗುಣದಿ ಮನವಂದಿರಸಿ. ಸಿದ್ಧರಾಮ ಗುರುದಯ ಕರಸಿ, ತಿದ್ದುವುದಕ್ಕೆ ನಾಮುಡ ಬರಸಿ. ಶಿವಮಂಗಲವನು ಕೊಡು ಬೇಗ, ಶಿವಮಂಗಲವನು ಕೊಡು ಬೇಗ, ಭವದೋಕದಿಗಳ ಲೋಹೆ ಬೇಗ. ಭುವಿಗವತರಸಿದ ಕಾರಣವಾ, ಜಗದೊಳು ನೆನೆಯುತ ಗುರುದೇವ.
या कार्यक्रमास श्री वीरशैव वैदिक मंडळ सामाजिक संस्था Solapur, श्री विश्वनाथ हब्बू, केदार हब्बू, आनंद हब्बू, गुरुराज हब्बू, मल्लीनाथ हब्बू, दयानंद हब्बू, शिवशंकर हब्बू, सोमशेखर हब्बू, समस्त हब्बू परिवारातील सदस्य उपस्थित होते. भक्तभाविकांसमवेत हा कार्यक्रम करण्यात आला. या कंठीलेपनाचे अर्थात वज्रलेपनाचे काम श्री राजेश बोथेकर, राहणार फलटण, जिल्हा सातारा यांनी केले.
स्वप्नपूर्ती डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. स्वप्न तुमचे, जागा आणि बांधकाम आमचे. भविष्यात गुंतवणुकीसाठी सर्वोत्तम पर्याय. Two B H K luxurious flats व कमर्शियल शॉप्स, बंगलोज किंवा रो हाऊससाठी ओपन प्लॉट. सूर्या कॉम्प्लेक्स, पूर्व विभागातील prime location, Ashok Chowk, main market road, बोल्ली मंगल कार्यालय जवळ, Solapur. Swapnapurti developers and constructions. Mobile seven double eight seven double eight eight five two nine आणि seven double eight seven double eight eight six two nine. पत्ता: शॉप नंबर एकवीस, रामचंद्र एम्पायर, जुना डब्ल्यू आय टी कॉलेज जवळ, Solapur.